नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीचा पाचवा दिवस आहे, म्हणजेच पाचवी माळ आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत प्रभावी असा उपाय बघणार आहोत, जो म्हणजे आज ललित पंचमीच्या सेवा आणि उपाय आपल्याला करायचे आहेत. आज आपल्याला तुळशीला दिवसभरात तुम्ही संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा उपाय केव्हाही करू शकतात. ज्यांना पैशाच्या समस्या आहेत, कर्ज खूप आहे, कर्ज काही करून मिटत नाही, कर्ज कमी होण्यासाठी मार्ग मिळत नाही, त्यांच्यासाठी सर्वांनी आज आपल्याला तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. मग तुम्ही हा उपाय सकाळी करा, देवपूजा झाल्यावर करा. अगदी तुम्ही हा उपाय तुमच्याकडनं सकाळी झाला नाही तर तुम्ही पाच वाजेपर्यंत हा उपाय केला तरी चालेल. ललित पंचमी आज सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार आहे. आज पंचमी तिथी जरी असली तरी उद्या शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी षष्टी ललित पंचमी आलेली आहे. तरी देखील आपण आज ललित पंचमी साजरी करू शकतो, कारण ही आज लागत असल्यामुळे आणि उद्या संपत असल्यामुळे आपण ललित पंचमीच्या जे पण काही सेवा उपाय आहे ते आपल्याला आज शुक्रवारी करायचे आहे. नवरात्रात जी ललित पंचमी येते, ललिता पंचमी येते, हिला अतिशय महत्त्व असतं. बऱ्याच ठिकाणी याचं व्रत देखील केलं जातं. आता ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवसाचे उपवास केले नसतील त्या महिला ललित पंचमीचं व्रत देखील आज करू शकतात. आणि त्याचप्रमाणे आज तुम्हाला होतील तेवढ्या सेवा तुम्ही आवर्जून करायच्या आहे. बघा, आपण जो उपाय बघणार आहोत हा उपाय अतिशय प्रभावी असा उपाय आहे आणि नवरात्रीमध्ये आलेली पंचमी तिथी असल्यामुळे आज आपण आवर्जून हा उपाय करायचा आहे. आज शुक्रवार आहे. आज नवरात्रीची पाचवी माळ जरी असली तरी देखील आज दुर्गा देवीच्या चौथ्या रूपाचं पूजन आपल्याला करायचं आहे. आज आपल्याला कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. आजचा शुभ रंग हा हिरवा असणार आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला देवीला घटाला आपल्याला भगव्या भगवा केशरी रंगाच्या फुलांची माळ घालायची आहे. मग तुम्ही अबोलीच्या, झेंडूच्या फुलांची माळ घालू घालू शकतात. त्याचप्रमाणे आज देवीला आपल्याला मालपुवा, गोड भजी किंवा तुम्ही खीर, खिरीचा, दुधाचा, मिठाईचा नैवेद्य दाखवला तरी चालणार आहे. त्याचप्रमाणे आज आपल्याला जास्तीत जास्त कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे. कुष्मांडा देवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही अगदी साधा सोपा ओम कुष्मांडा देव्यो नमो नमः या मंत्राचा जप करा, नवार्ण मंत्राचा जप करा. आज पंचमी तिथी असल्यामुळे आवर्जून तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या टाकावर, मूर्तीवर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. कुलदेवीची मूर्ती टाक जर का तुम्ही घटी बसवलेले असतील तर तुम्ही त्यांचं प्रतीक म्हणून एक सुपारी घ्या, ती तामणात घेऊन त्यावर तुम्ही कुंकुमार्चन सेवा करू शकतात. किंवा तुम्ही श्रीयंत्र देवघरातनं उचललं तरी चालतं. आपल्याला देव उचलायचे नाही, तुम्ही श्रीयंत्र उचलू शकतात. श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला बघा, आज तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आज तुम्ही तुमची सकाळची देवपूजा उरकून घ्या. देवपूजा म्हणजे काय, तर आपण देवांना जे लांबून हळदी कुंकू अर्पण करतो ते अर्पण करा, फुलं अर्पण करा, घटाला माळ घाला, पाणी घाला, आधीची फुलं काढा, नैवेद्य दाखवा. त्याचप्रमाणे धूप दीप प्रज्वलित करून घ्या. अखंड दिव्याला हळदी कुंकू अर्पण करा, दिव्यात तेल घाला, एक भीमसेनी कापराची वडी त्यामध्ये घाला. यामुळे आपली वात अखंड तेवत राहते, यामुळे वातेला ऑक्सिजन मिळतो आणि आपली वात ही लवकर शांत होत नाही. आता बघा, उपाय आपल्याला जो करायचा आहे, ह्या उपायासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. यामध्ये हळदी कुंकू घ्या, एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा घ्या. दिवा शुद्ध गायच्या तुपाचाच घ्यायचा आहे आणि आपल्याला थोडासा उसाचा रस घ्यायचा आहे. एक अर्धा कप उसाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे. हे सर्व घेऊन तुम्हाला तुळशीपाशी जायचं आहे. तुळशीला तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, दिवा लावायचा आहे. तुम्हाला धूप अगरबत्ती नेली असेल तर ती लावायची आहे. त्यानंतर आपण जो उसाचा रस नेला आहे त्यातील एक चमचा उसाचा रस आपल्याला उजव्या हातात घ्यायचा आहे आणि आपल्याला आपलं नाव गोत्र सांगायचं आहे आणि तो उसाचा रस त्या तुळशीच्या खोडापाशी अर्पण करायचा आहे. पुन्हा तुळशी आपल्याला उसाचा रस घ्यायचा आहे, पुन्हा आपल्याला तुळशीच्या मुळाशी तो अर्पण करायचा आहे. आपली इच्छा सांगायची आहे आणि तो रस अर्पण करायचा आहे. असं तुम्हाला अकरा वेळा हातात उसाचा रस घेऊन अकरा वेळा हा रस तुळशीला आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि तुमची जी पण कठीणातील कठीण काही इच्छा असेल, कर्जाची असेल, पैशाची असेल किंवा तुमचा पैसा कुठून येत नसेल किंवा कर्ज नील होत नसेल, जी पण काही इच्छा असू द्या, ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे आणि इच्छा बोलून तुम्हाला हा तुळशीचा रस अकरा वेळा, उसाचा रस तुम्हाला अकरा वेळा तुळशीच्या खोडाशी अर्पण करायचा आहे. बघा, अत्यंत म्हणजे अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय फक्त आपल्याला ललिता पंचमीला करता येतो आणि ही ललिता पंचमी शुक्रवारी आलेली आहे आणि त्यातल्या त्यात नवरात्रीमधली ललिता पंचमी असल्यामुळे आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. उपाय करताना आपले भाव महत्त्वाचे आहे, आपली श्रद्धा महत्त्वाची आहे. आपण तो उपाय किती श्रद्धेने आणि किती विश्वास ठेवून करतो यावर त्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. बघा, उपाय करायचा म्हणून करायचा असं करायचं नाही. आपण जर का एखादा उपाय करायचा म्हणून करत असेल तर आपल्याला या उपायांपासून अजिबात कुठलाही रिझल्ट बघायला मिळत नाही. उपाय करताना पूर्ण विश्वास ठेवून आणि श्रद्धा ठेवून आपल्याला उपाय करायचा आहे. आता उसाचा रस तुम्हाला मिळेलच असं नाही. ज्यांना उसाचा रस मिळणार नाही त्यांनी अर्धा कप पाणी घ्या, यामध्ये एक छोटासा गुळाचा खडा घाला, गुळाचं पाणी करा आणि हे गुळाचं पाणी आपल्याला ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्याच पद्धतीने तुळशीच्या बुडाशी अर्पण करायचं आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुळशीला तुम्हाला सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेला शक्य झाल्यास शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि तुम्हाला या दिवशी सांगितलेल्या सेवा करायच्या आहे. त्याचप्रमाणे तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ ज्यांना रोज करणं शक्य नाही त्यांनी आज आवर्जून करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्हाला तुम आजच्या कुष्मांडा देवीचं पूजन करायचं आहे, त्या देवीच्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्ही इतर सेवा देखील करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. इतरांना ही माहिती शेअर करा. चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीची व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि आज आपल्याला घटाला भगव्या फुलांची म्हणजेच झेंडूच्या फुलांची माळ घालायची आहे. आपण नवरात्रीमध्ये ज्या माळा बनवत असतो त्या त्या माळा बनवताना आपण सुईचा वापर करत नाही. माळ कशी बनवायची तुम्हाला माहिती नसेल तर शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहून तुम्ही आज झेंडूच्या फुलांची माळ बनवू शकता. धन्यवाद.